ग्रामीण भागातील महिलांमध्ये क्रयशक्ती दडली असून या शक्तीला योग्य दिशा देण्यासाठी उमेद अभियानाच्या माध्यमातून सरकार पाठीशी उभं आहे. तसंच महिलांनी केवळ कर्ज घेण्यापुरतं मर्यादित न राहता स्वतःचे छोटे मोठे उद्योग सुरू करून उद्योजक बनावं आणि कुटुंबासह समाजाच्या प्रगतीचा हिस्सा बनावं, असं प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. भुदरगड तालुक्यातील कडगाव इथं बचतगट महिला मेळावा तसंच शासकीय योजनांच्या लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. भुदरगड तालुक्यातील कडगाव इथं ग्रामविकास आणि पंचायत राज विभागामार्फत उमेद अभियानांतर्गत बचत गटांकडून महिला मेळावा आणि विविध लाभार्थ्यांना अर्थसहाय्य करण्याचा कार्यक्रम पार पडला. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम झाला. यावेळी नामदार आबिटकर यांचा सत्कार गटविकास अधिकारी डॉ शेखर जाधव यांच्या हस्ते झाला. नामदार आबिटकर यांनी बचत गटातील महिलांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. आर्थिक स्वातंत्र्य हेच महिलांचं खरं सक्षमीकरण असून छोट्या उद्योगातून मोठी प्रगती साधता येते हे अनेक महिलांनी कृतीतून सिद्ध केलंय. बचत गटांच्या माध्यमातून मिळालेल्या संधीचं सोनं करून प्रत्येक महिलेनं स्वावलंबी झालं पाहिजे, असं नामदार आबिटकर म्हणाले. यावेळी गटविकास अधिकारी डॉ शेखर जाधव, माजी सभापती कीर्ती देसाई, सारिका नांदेकर यांनी मनोगत व्यक्त केलं. नामदार आबिटकर यांच्या हस्ते लखपती दिदी, घरकुल लाभार्थ्यांना मदत, वैयक्तिक अर्थसहाय्य यासह विविध योजनांचे धनादेश आणि प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं. बचत गट मेळाव्याला जिल्हा नियोजन समिती सदस्य बाबा नांदेकर, विस्तार अधिकारी सुशांत येडूरकर, संदीप वरंडेकर, मानसिंग पाटील, अजित देसाई, बाजीराव देसाई, शहाजी देसाई, सर्जेराव पाटील, सुभाष सोनार, रामभाऊ देसाई, गणेश देसाई, गजानन भोसले, निशा देसाई यांच्यासह बचत गटाच्या महिला पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.